नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाऊ नेहमीप्रमाणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की महाराष्ट्रात सध्या सगळीकडे निवडणुकीचं वातावरण आहे आणि म्हणूनच आम्ही देखील सध्या निवडणुकीवर आधारित पुस्तकांची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. मागच्या आठवड्यात आम्ही चेकमेट या पुस्तकाचा रिव्ह्यू दिला होता. तुम्ही जर तो अजूनही भाग पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा भाग पाहून झाल्यानंतर तुम्ही तो नक्की पहा. आजच्या भागात देखील आपण निवडणुकीवर आधारित एक पुस्तकाची माहिती घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. निवडणूक म्हणजे काय हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपला जन्मच एका अशा देशात झालाय जिथे लोकशाही आहे आणि जिथे लोकशाही आहे तिथे निवडणुका या होणारच. मतदान झाल्यानंतर सगळ्यांना धास्ती लागून राहते की नक्की यावर्षी कौल कोणाच्या बाजूने लागणार, विजयी कोण होणार, आणि ही धाकधूक प्रत्येक एका मतदाराच्या मनात होत असते, कारण त्याचे त्याच्या एका मताबरोबर त्याला आणि देशाला होणाऱ्या फायद्याचा देखील विचार केलेला असतो. पण हाच कौल कधी चुकीचा किंवा मनाविरुद्ध लागला की त्रास होतो. देवाला आपण ज्या प्रकारे कौल लावतो आणि आपल्याला माहीत नसतं की कौल नक्की कोणाच्या बाजूने असेल, तशीच काहीशी ही वेळ असते. पण सध्या देवाचा कौल कोणाला माहिती पडो ना पडो, निवडणुकीचा कौल आपल्याला निवडणुकीच्या आधीच माहीत पडायला लागलेला आहे. त्यासाठी प्रसारमाध्यम असतात, बरेच तंत्रज्ञान असते, शिवाय आपला इतक्या वर्षांचा निवडणुकीचा अनुभव देखील असतो. हा कौल कोणाच्या बाजूने लागतो आणि कसा हे जाणून घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी मी एक खास पुस्तक घेऊन आलो आहे आणि ते म्हणजे कौल लोकमताचा. या पुस्तकाचं प्रकाशन मनोविकास प्रकाशन यांनी केलं आहे. The verdict decoding India's election या प्रणय रॉय आणि दोराब आर सोपारीवाला यांच्या लिखित पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद आहे. हे अनुवाद सतीश कामत यांनी केलं आहे. सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हा पडला असेल की निवडणुकीबद्दल आम्ही या पुस्तकात जाणून काय करणार? आम्हाला ना कुठे परीक्षा द्यायची आहे ना कुठे निवडणूक लढवायची आहे, मग आम्ही हे पुस्तक का वाचावं? तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर या पुस्तकाच्या पहिल्या पानावर पहिल्या उतार्यातच दिलेलं आहे, जेणेकरून पुढील संपूर्ण पुस्तक आपण का वाचतोय हे आपल्याला कळेल. हे उत्तर काय आहे ते आधी आपण पाहूया. प्रत्येक भारतीयाच्या गुणसूत्राच्या गाभ्यात लोकशाही रुजली आहे. आपल्या जाणीवेचा ती अंगभूत भाग आहे. आपल्या संभाषणांना ती जाण देते, आपल्या मनांना ऊर्जा देते आणि आपल्या मनातील सर्वोत्तम अर्थात क्वचित घृणास्पदही बाहेर काढते. जेवढे आपण अधिक वंचित, अधिक गरीब आणि अधिक तुटलेले, तेवढा देशाच्या निवडणुका आणि लोकशाही यातील आपला सहभाग आणि जपणुकीची भावना अधिक. समजलं? आणि हे मी नाही सांगत आहे, इतक्या वर्षांचा अभ्यास आणि पडताळणी करून लेखक स्वतः सांगतोय ही बाब. आपण सहज म्हणून जातो माझ्यासारख्या गरीबाच्या एका मताने काय होणार आहे, पण लेखक हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की गरीबाचा एक मतच खूप महत्त्वाचा असतो भारतीय लोकशाहीसाठी. तुमच्यासमोर अशी बरीच उदाहरणं आहेत. तुम्ही कधी पाहिलंय का की निवडणूक जवळ आली की नेते मंडळी मोठ्या मोठ्या टॉवरमधून किंवा पॉश एरियामधून आपला प्रचार करत आहेत?
कधीच नाही. कारण त्यांना देखील माहीत आहे की लोकशाही ही गरिबांच्या मतांवरच आहे, म्हणून तर ते आपल्या झोपडीत, वस्त्यांमध्ये, चाळीत प्रचार करण्यासाठी येतात. मला वाटतं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता वळूयात पुस्तकाच्या इतर बाबींकडे. या पुस्तकात एकूण पाच भागांवर लेखकाने चर्चा केली आहे आणि या पाच महत्त्वाच्या भागांमधून आपल्याला भारतीय निवडणूक समजावून दिली आहे. आपण त्या पाच मुद्द्यांवर येणार आहोतच, पण त्याआधी पुस्तकातल्या इतर काही गोष्टींमध्ये आपण जाणून घेऊया, म्हणजे समजणं सोपं जाईल. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नमध्ये भारतात पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक करण्यात आल्या. तेव्हापासून ते हे पुस्तक प्रकाशित होईपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत भारतात एकूण तीनशे ब्याण्णव निवडणुका झाल्या आणि त्यापैकी चौदा लोकसभेच्या आणि तीनशे शहात्तर विधानसभेच्या होत्या. या सर्व निवडणुकींचा अभ्यास करून आणि सर्व बाबी पडताळून लेखकांनी हे पुस्तक लिहिलं आहे. आपण नेहमी अनुभवातूनच शिकत असतो, त्यामुळे हे निवडणुका देखील अनुभवातून शिकून समजून घेऊया, म्हणजे निवडणुकीबाबत तुमच्या मनात जो काही गोंधळ उडतो तो कधी उडणार नाही. मगाशी मी म्हणालो की या पुस्तकात एकूण पाच भाग आहेत. आता त्या पाच महत्त्वाच्या भागांवर आपण नजर टाकूया. यातील पहिला भाग आहे भारतीय निवडणुकातील निर्णायक वळणे. म्हणजेच जेव्हापासून निवडणुका सुरू झाल्या तेव्हापासून भारतीय लोकशाहीला मतदानाच्या माध्यमातून काय वळणे मिळाली हे आपल्या या भागात अनुभवायला मिळतील. आणि निर्णायक वळणे यासाठी म्हटलंय की देश चालवण्याच्या बाबतीत ही वळणे खूप महत्त्वाची ठरली आणि ही वळणे कोण्या राजकारणाने नाही किंवा कोणत्या एका पक्षाने घेतली नाही, तर लोकांनी त्यांच्या मतांच्या जोरावर ही वळणे घेऊन लोकशाहीला त्यांच्या दिशेने वळवायला लावलंय. जसं की स्त्रियांची आगेकूच, हे देखील एक खूप महत्त्वाचं वळण आहे. आधी स्त्रियांना मतदानाचा हक्क नव्हता, आता स्त्रिया मतदान देखील करतात आणि निवडणुका देखील लढवतात. आधी स्त्रिया जरी मतदान करायच्या तरी त्या आपल्या पतीच्या किंवा वडिलांच्या दबावाखाली येऊन ते सांगितलं तेच मत द्यायच्या, पण आता स्त्रियांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळे लोकशाहीमधील हे एक वळण देखील मला खूप महत्त्वाचं वाटतं. हीच निवडणुकांमधील निर्णायक वळणे आपल्याला एका परिपक्व लोकशाहीकडे घेऊन जातात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे भारतीय निवडणुकांचा अंदाज कसा बांधावा. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे या पुस्तकामधील आणि प्रत्यक्षात होणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील. आपण परीक्षेला बसलेले असतानाचे तुम्ही दिवस आठवा. आपण परीक्षा झाल्यानंतर प्रश्नपत्रिका हातात घेऊन अंदाज बांधत असतो की मला कोणत्या विषयात किती गुण मिळतील आणि त्यातून आपली एकूण टक्केवारी किती घेऊन येऊ शकतो, याचा अंदाज देखील आपण आपल्या वर्षभराच्या अभ्यासाच्या मेहनतीवर बांधत असतो. निवडणुकीचं देखील असंच काहीच असतं. निवडणुकीचा अंदाज बांधताना मतदारांच्या मनाचा अंदाज बांधावा लागतो. तसं हे फार कठीण आहे, पण आपण या निवडणुकीच्या काळात मागील वर्षातील चांगलं काय, वाईट काय किंवा घृणास्पद देखील काय हे जाणून जर का या गोष्टींचा अंदाज आपण बांधला तर हे काम तितकं कठीण देखील आहे. हे अंदाज बांधताना सर्वात खडतर आव्हाने कोणती येतात हे देखील आपल्याला या पुस्तकातून पाहायला मिळतात. तुम्ही हल्लीच्या निवडणुकांमध्ये एक्झिट पोल हा शब्द ऐकलाय का? बस, ते एक्झिट पोल ज्याप्रमाणे काम करते तेच काम या पुस्तकात समजावलंय. नक्की आपण हा अंदाज कसा बांधावा.
आता तिसरा मुद्दा आहे स्वतःचे अंदाज कसे बांधावे. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही निवडणूक लढवत आहात, तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहात किंवा तुम्ही निवडणूक लढवण्याचा विचार करत आहात, अशा वेळी या मुद्दा तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरतो. साहजिकच आहे, कोणीही स्वतःचा अंदाज बांधणारच आणि त्यानुसारच वाटचाल करणार. त्यामुळे या भागात देखील स्वतःचा अंदाज बांधण्यासाठी कोणत्या मुद्द्यांचा विचार करायचा हे सांगितलं. जसं की भारतातील मतचाचण्यांचे महत्त्वाचे पाच प्रकार कोणते आहेत किंवा मतचाचण्या करताना कोणते नऊ चिंतेचे विषय आहेत हे या पुस्तकात सांगितले. त्याचा अभ्यास करून तुम्ही स्वतःचा अंदाज बांधू शकता की या निवडणुकीत आपली भूमिका काय असणार आहे. या संपूर्ण मुद्द्यातून लेखक आपल्याला चांगल्या मतचाचण्या, वाईट मतचाचण्या आणि मतचाचण्यांच्या पलीकडे काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. चौथा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, विशेष म्हणजे भारतात होणाऱ्या निवडणुकींसाठी तरी, कारण याच मुद्द्याचा वापर करून इंग्रजांनी आपल्यावर इतके वर्ष सत्ता गाजवली. हा मुद्दा आहे फूट पाडा आणि सत्ता गाजवा. याबद्दल मी तुम्हाला अजून नवीन काय सांगणार आहे. आपल्या भारताचा इतिहासच आपल्याला सातत्याने हे गोष्ट सांगत आलेला आहे. एकीचे बळ किती महत्त्वाचे असते, पण आपण तिथेच मागे पडतो आणि नेमकी याच गोष्टीचा फायदा राज्यकर्ते घेतात. राज्यकर्ते आजही फूट पाडा आणि सत्ता गाजवा याच नीतीचा अवलंब करतात. याची ठळक उदाहरणे तुम्हाला महाराष्ट्रात अगदी स्पष्ट पाहायला मिळतील. असो आहे, वळूयात आपल्या पाचव्या आणि शेवटच्या मुद्द्याकडे. पाचवा मुद्दा आहे निष्कर्ष. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, पण आपण नेमकी याच गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. निवडणूक झाली, अंदाज बांधला, पण त्यातून आपण बोध काय घेतला? बघा, प्रत्येक घटना आपल्याला काही ना काही शिकवतच असते. त्यातून चांगला वाईट आपण घेत असतो. मग विचार करा, निवडणुकीसारख्या इतक्या महत्त्वाच्या घटनेतून आपल्याला काय काय शिकता येईल, किती गोष्टींचा अनुभव घेता येईल, जे येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचं ठरेल, आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी किती महत्त्वाचं ठरेल, याचा अंदाज आता तुम्हीच लावा. तुम्ही जर सर्वसामान्य मतदार असाल, राज्यशास्त्राचे अभ्यासक असाल किंवा उमेदवार म्हणून उभे राहणारे असाल तर हे पुस्तक तुम्हाला खूप उपयोगाचं ठरणार आहे. आताचा निवडणुकीचा अंदाज बांधायला देखील तुम्हाला हे पुस्तक खूप उपयोगी ठरेल. हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवण्यासाठी तुम्हाला इथे आमच्या इन्स्टा I D दिसत असेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील असेल, तिथे जाऊन तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आणि हे पुस्तक वाचून झाल्यानंतर तुमचा अनुभव देखील आम्हाला शेअर करा. तर मग कसा वाटला आजचा भाग? नक्कीच खूप काही शिकायला मिळालं असेल. तर मग वाट कसली बघताय? खाली कमेंट बॉक्स ओपन आहेत, पटापट कमेंट करून सांगा की आजचा भाग कसा वाटला ते. आणि हो, आमचा हा प्रामाणिक प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.